नमस्कार मित्रांनो, आज आहे वेळ अमावस्या. चला तर मग आता आधी आपण अ, ज्वारीची पूजा करून घेऊया. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका आणि चॅनल नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आधी पूजा करून घेऊया ज्वारीची. आम्ही आमच्या अण्णा आणि पार्थ म्हणजे माझा मोठा मुलगा, आम्ही ते मिळून आलतो देवाला. बघा अण्णा पूजा करायला. कसा मित्रांनो, आपण हा शेत शेतकरी, बैलपोळा म्हणा, ही अमावस्या ही शेतकऱ्याची सण बरं का. शेतकरी आधी अगदी आनंदानं हा सण साजरा करतो. आपल्या धरणी मायची ओटी भरतो, नारळ नारळ अगरबत्ती वाहून त्याला आमचं पीक चांगलं आणि चांगलं दर्जाचं येऊ दे ही मागणी करतो. असते ज्वारी वाशी बघा, ज्वारी आपली कशी आहे काय आहे. आता काढा ज्वारी आली आहे, ढपा देऊ कोणाला काढायला. चला काय म्हणलो, हां आपल्या बाळा उंदरं लागले ते
त्यांची मोर आहे. मग आता आता तुडी आली, तुडीवाले आली, मग पान घेऊन घे एकदा.
आपलं गहू
तिथे थोडं येणार नाही, वाळू चालला.
गव्हाला बा एकोणीसशे कोणती फवारणी केली. आता आपली गाडी चला खाली. आता फायनल वरनं खाली आलो. आज आहे जेवण करूया. बघ आम्ही वरणी असतो र, आणि आमचे घरचे सगळे जेवण ते घेऊन आल आले होते. कसं आहे मित्र, सुट्टी असते का लहान लेकरांना आणि गावामध्ये काय तर जेवण बिवण काय म्हणजे त्यांना लय आनंद येतो.
लिंबू झाड, लिंबू लिंबू आपलं अजून बारका आहे, मोठं होतंय.
येते इथे चांगली इथे वार काय मोठं होती.
नवरे गेले काय घेऊन?
हम्म
हम्म.
गाडी घेऊन कुठे गेले?
आमच्या ग्रामदेवते देवता जे आहे श्री बाबा यांचे पुजारी पण आमच्या इथं आलते जेवण करण्यासाठी.
आपली गाडी घेऊन गेला.
जे ताट मध्ये बस.
आधी त्यांचा मान असतो, त्यामुळं आधी त्यांना जेवण दिलं, नंतर आम्ही जेवायला बसलो.
गाडी आहे.
बघा पार्थ आमच्या म्हणजे आमच्या अण्णा संघ चालत आलता गावातून शेतामध्ये, त्यामुळे त्याला जास्त भूक लागली होती, आधी जेवायला बसला.
खातो.
इथं नळ आहे बघ. हा, इथं नळ आहे.
गुरुवार आहे त्यांचं दोघांचं.
व हा निवद आहे आपल्या विहिरीला दावाला, विहिरीला दावा आणि माशामध्ये माशांना खायला टाकण्यासाठी. बाई आपली विहीर आहे. आतमी कासव आहे बघा मोठा, मासे भरपूर आहेत. आता आपण निवड टाकूया. आता आपण जाऊया आपल्या आपल्या जागेवर. हो आमचं परत आधी पोटोबा मोठे मगे टोबा करायला आहे, नंतर नक्षी सांगायला पाया पड म्हणून.
थोडी घेऊ काय? देऊ काय?
कसं पाय बारक कसं पाया पडत.
घे की.
अर्धी घ्या की.
अर्धी घे.
आमच्या अण्णा इथं आणि हे पुजारी कडला बसलेले जेवण करत आहेत. आणि हे आमची लक्ष्मी रानामधली.
ए, चप्पल काढून जायचं असू द्या आपण.
हे असं आलं पाहिजे. आमच्या झाडाला केळी लागले आणि कच्चे केळी आणखीन. बघा आमचा पार्थ फोटोशूट बघा कसं पार्थ बघा. माझ्या मम्मीला म्हणाले फोटो काढ, फोटो काढ. हे सगळी मंडळी जेव्हा बसले ते पुजारी आमच्या अण्णा.
आणि मम्मी मी फोटो काढतो माझा माझा मम्मी मी मी माझा फोटो काढतो. मम्मी मी केळा पिशे आणि म्हणा.
शिळी आली, शिळी. शिळी आली ये.
हो, पिल्लू पिल्लू.
इकडे येतो.
पिल्लू बघ बघ बघ.
शेवटला आम्ही जेव्हा बसलो, मी, माझी वाईफ आणि आमची आई. शेवटला जेव्हा बसलो. ही गरगटा म्हणजे आज गरगटा भजी म्हणते ती. आणि ही आपलं बाजरीची उंडा असतात. आमचं पार्थ कोरडे खायला
ते सोडून ये त्यांना.
चिवण जेवण करायले. हे आमची आई जेवण करायला बघा. चांगलं बांधून आणलं होतं आम्ही घरून.
नको.
शेजारी आहे ती माझी वाईफ, ती माझी वाईफ आहे.
दोन काले सकाळी मार चालायला येईल.
आता टाइम पाहू शकता बघा, उंड आणि भजी. भजी म्हणजे गरगट्टा. आता ती स्पेशल डिश असते बाजरीचं उंड आणि गरगट्टा. आणि त्या विशेष म्हणजे आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार, त्यामुळं पूजा करून याला लई वेळ लागला.
झाल्यानंतर आले वा पुरणपोळी, दूध, भात, आमटी, कुरड्या, भातोड्या, भजी. तसा ताव मारला आणि जेवण झालं आमचं. आम्ही चला दुसऱ्या ठिकाणी बसा सावलीत. आणि मसाला बशी आम्ही सावली केली, याला बसायला.
बासुरी.
ऊन आलं इथून काय.
भेटूया अशाच या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.